हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी अपर्णा. कसे आहात फ्रेंड्स? स्वस्थ रहा, मस्त रहा, पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा, स्वतःवर विश्वास ठेवा, चांगले कर्म करा. DESTINY KARMA बघूयात आपण. DESTINY KARMA, कर्मावर विश्वास ठेवा फ्रेंड्स. तुम्हाला चांगलेच कर्म करायचे आहेत. तुम्ही जेवढं चांगलं कर्म कराल ना तेवढं तुम्हाला चांगले बेनिफिट मिळणार आहे, त्याच्याहून डबल चांगले मिळणार आहेत. तुम्ही जसं कराल तसं तुम्हाला मिळणार आहे, जसं वागाल तसं तुम्हाला मिळणार आहे. जे पेरतं तेच उगवत असतं फ्रेंड्स, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. आपल्याला चांगले कर्म करायचे, आपल्याला सगळ्यांशी चांगलं वागायचं आहे, वाईट नाही वागायचं आहे आपल्याला. समोरचा व्यक्ती जर आपल्यासोबत वाईट वागते तर तो त्याचे कर्म, तो त्याच्या कर्मानुसार वागतोय, ते त्याला भोगावेच लागणार आहेत. आपण ऐकून घ्यायचे, शांत राहायचे, पुढे चालायचे आपल्याला. जिथे वाईट गोष्टी आहेत फ्रेंड्स, छोटीशी गोष्ट सांगते. गॉसिपिंग गॉसिपिंग करणं खूप वाईट आहे. कोणाबद्दलही गॉसिपिंग कधीच करू नये. बघा फ्रेंड्स, चार बायका रस्त्यात उभ्या असतात, ह्याचं त्याचं तिचं हिचं सांगत असतात एकमेकांना. ते सुद्धा कर्म भोगावे लागतात फ्रेंड्स. ते खूप मोठं पाप आहे ते सुद्धा, पण ते आपल्याला कळत नाही. गॉसिपिंग करणं खूप वाईट आहे. कोणाबद्दल कधीच गॉसिपिंग करू नका. कोणाच्या मागून कधीच बोलू नका. कोणाच्या मागून त्याच्याबद्दल वाईट कधीच बोलू नका. हे कायम लक्षात ठेवा. आपल्याला चांगलंच बोलायचं का आपण त्याच्याबद्दल बोलायचं? सोडून द्या, तो त्याचं बघून घेईल. तो कसा वागतो, काय वागतो, तो आपला प्रश्न नाही. तो जर आपल्याबद्दल वाईट बोलतोय ना तर तो त्याची नियत दाखवून देतोय गॉसिपिंग करून. विचार नाही करायचा आपल्याला. आपल्याला माहिती आहे ना आपण कसे आहोत, त्या देवाला माहिती आहे आपण कसे आहोत. दुनिया काहीही बोलू देत, आपल्याला त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे. आपण फक्त कर्म चांगलं करत राहायचं आहे. वेळ आल्यावर चांगलं मिळणारच आहे. सबर का फल मीठा होता है, हो ना. आपल्याला चांगलंच मिळणार आहे फ्रेंड्स. जर आपण काही वाईट नाही वागलो आहे, काही वाईट नाही केलं आहे, तर आपल्यासोबत पण वाईट कधीच होणार नाही.
फ्रेंड्स, जास्तीत जास्त ना शांत राहण्याचा प्रयत्न करा. शांत म्हणजे एकदम तुम्ही सायलेंट मोडवर राहा, सायलेंट राहण्याचा प्रयत्न करा फ्रेंड्स. जेवढं तुम्ही मौन राहाल तेवढं आपल्यासाठी खूप चांगलं असतं. आपलं मन शांत राहतं, आपल्या मनातली गर्दी थांबते, आपण विचार शांत राहायचं आहे मनामध्ये, एकदम कमी बोललात तरी चालेल फ्रेंड्स, शांत राहिलेलं कधीही चांगलं. जास्त बोलणं टाळायचं आहे आपल्याला, ऐकून घ्यायचं आहे, ऐकायचं आहे सर्व, जास्त बोलणं टाळा फ्रेंड्स. तुम्ही जेवढं मौन राहाल ना तेवढं चांगलं आहे. मौन राहण्याचा प्रयत्न करा. घरात असू दे, का काम असेल ठीक आहे, तुम्ही बोला. जिथे बोलण्याची गरज आहे तिथे नक्की बोला फ्रेंड्स. तिथे आपल्याला शांत राहायचं नाही आहे. जिथे ओरडायचं आहे कामाच्या बाबतीत तिथे नक्की ओरडा, नाही तर कोणीतरी तुमचं नुकसान करून जाईल आणि आपण शांत राहू, असं नाही करायचं आपल्याला. असं नाही करायचं आपल्याला. प्रोफेशनल लाईफमध्ये कधीकधी बोलावंसुद्धा लागतंच, बोलल्याशिवाय कामं होत नाहीत फ्रेंड्स. पण जेवढं शांत राहता येईल आपल्या पर्सनल लाईफमध्ये, जेवढं शांत राहता येईल ना फ्रेंड्स, तेवढं शांत राहण्याचा प्रयत्न करा. प्रोफेशनल लाईफमध्ये आपल्याला खूप बोलावं लागतं, कामाच्या संदर्भात खूप बोलावं लागतं, कामं करून बोलून कामं करून घ्यावी लागतात, ते सर्व मान्य. पर्सनल गोष्टीमध्ये तुम्ही मौन राहण्याचा पूर्णपणे प्रयत्न करा. जेवढं आपण मौन राहू ना तेवढं तुमचं मन खूप शांत होईल, खूप शांत होईल. दिवसभरात तुम्ही जर घरात असाल ना फ्रेंड्स, शांत, एकदम शांत राहून दिवस काढा. सॉन्ग ऐका हवं तर, चांगल्या गोष्टी वाचा, पुस्तक वाचा, पण शांत राहा. तोंड जास्त चालवू नका, तोंड कमी चालवायचं आपल्याला. हो, आपलं जे आपलं जे चिन्ह बघा काय आहे, वजाचं चिन्ह आहे आपल्याला. कमी कमी बोलायचं आहे आपल्याला, मायनस कमीच बोलायचं आहे आपल्याला. जेवढं कमी बोलाल तेवढं आपल्यासाठी खूप चांगलं आहे. मौनमध्ये खूप ताकद आहे. जेवढं तुम्ही मौन राहाल ना तेवढं तुम्ही स्वतः स्वतःच्या मनातलं तुम्ही जाणून घ्याल, मनात को काय चाललंय, तुम्ही स्वतःला वेळ द्याल, तुम्ही स्वतःला वेळ द्या.
जेव्हा जेव्हा तुम्ही शांत असता ना तेव्हा तुम्ही स्वतःच्या मनाशी बोला, स्वतःशीच बोला. स्वतःशीच बोलायचं आहे फ्रेंड्स आपल्याला. स्वतःशी बोलताना आपण मोठ्याने बोलतो का हो? मौन राहून बोलायचं आपल्याला, अंतर्मनाशी बोलायचं आपल्याला, त्या मनाशी बोलायचं आहे. गॉसिपिंग नाही करायचं आपल्याला, दुसऱ्यांबद्दल गॉसिपिंग नाही करायचं आहे. परत एकदा सांगते फ्रेंड्स, कोणाबद्दलही गॉसिपिंग करू नका. गॉसिपिंग करणं हे खूप वाईट आहे. गॉसिपिंग करणं खूप चुकीची गोष्ट आहे. पण आजकालच्या बायका, काही बायकांना खरंच कळत नाही. काही बायका असो, मुली असोत, खरंच त्यांना कळत नाही. माफ करा जर काही वाईट बोलले असेल तर, पण गॉसिपिंग करणं थांबवा. ह्याच्या त्याच्या बो बद्दल बोलणं, मागून बोलणं, मागून त्याला टोमणे देणं ही खूप वाईट गोष्ट आहे. ही आपल्याकडून कधीच होता कामा नये फ्रेंड्स. नाही बोलायचं आपल्याला दुसऱ्यांबद्दल, मागून तर अजिबातच बोलायचं नाही. जर त्या समोरच्या व्यक्तीचं जर तो चुकतंय ना, तो चुकतोय ना, तर त्याला समोर जाऊन बोला, त्याच्या तोंडावर बोला आणि मोकळे व्हा. मनात ठेवायची गरज नाही, ह्याला त्याला सांगत बसायची, गॉसिपिंग करायची काहीही गरज नाही. त्यामुळे आपले कर्म बिघडतात, आपल्या कर्मावर फरक पडतो गॉसिपिंग केल्याने सुद्धा. ही गोष्ट कायम लक्षात असू द्या, गॉसिपिंग करणं टाळा. तुम्ही गप्पा मारा ना, खूप म्हणजे चांगल्या गप्पा मारा. लेडीजचा ग्रुप असतो, चांगल्या गोष्टी पण बोलण्यासारख्या असतात ना फ्रेंड्स. चांगल्या गोष्टी बोला, एन्जॉय करा, चांगल्या गोष्टी बोलून आयुष्य काढा, दिवस काढा. एखाद्याबद्दल चांगला विचार करा, चांगला बोला एखाद्याबद्दल. पण गॉसिपिंग करून त्या कोणाच्याही बद्दल वाईट असं बोलू नका. ते पण सगळ्यांसमोर चार चौघात असा कोणाचाही अपमान करू नका. आपल्याला काही अधिकार नसतो दुसऱ्यांबद्दल असं चार चौघात अपमान करण्याचा, काही आपल्याला अधिकार नसतो. त्यामुळे हे कायम लक्षात ठेवा, तेव्हा तुमचे कर्म तुम्हाला ते भोगावे लागणार आहेत. वाईट कर्मामध्ये मोडतं ते गॉसिपिंग करणं. नाही करायची आपल्याला गॉसिपिंग. कायम ही गोष्ट लक्षात राहू द्यात. तुम्हाला जर तुमचं कर्म चांगलं करायचं असेल ना तर गॉसिपिंग करणं लगेच थांबवा.
चांगल्या गोष्टी बोला, हसून खेळून राहा, हसून खेळून बोला, गाणी बोला. बोलायचंच असेल तर चांगलं बोला एखाद्याबद्दल, त्याचे तुम्हाला डबल बेनिफिट, चांगले बे डबल बेनिफिट मिळतं. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट चांगली करता ना फ्रेंड, ते आपल्याला डबल येतं, हे लक्षात घ्या. सगळ्या गोष्टी आपल्याला डबल येतात. तुम्हाला तुम्ही जे वाईट कराल ना ते सुद्धा तुम्हाला डबलच येणार आहे. मग आपल्याला चांगली गोष्ट डबल हवी आहे की वाईट गोष्ट डबल हवी आहे? अर्थातच आपल्याला चांगलं हवं आहे, भरभरून हवं आहे. चांगल्याचे बेनिफिट डबल मिळतात, वाईटाचे सुद्धा तसंच आहे फ्रेंड्स. वाईट कर्म नाही करायचेत आपल्याला. कर्मावर आणि कर्मावर विश्वास ठेवा फ्रेंड्स. कर्म हे भोगावे लागतात. काही लोकांना वाटत असेल विश्वास नसेल की नाही, असं काही नसतं. नाही फ्रेंड्स, कर्म हे खरं आहे. कर्मावर विश्वास ठेव ठेवता आला पाहिजे. कर्म फिरून नक्की येतं. तुम्ही जर जेव्हा तुम्ही नोटीस कराल ना तेव्हा तुम्हाला कळेल, कर्म फिरून येतं. तुम्ही जर कोणाचं नुकसान केलं असेल, तुम्ही कोणाला वाईट बोलला असेल तर तुम्हाला ते डबल फिरून येणार आहे तुमच्याकडे. ते तुम्हाला भोगावे लागणार आहे. त्या माणसाचं जेवढं मन दुखलं आहे त्या गोष्टीमुळे, त्याच्याहून डबल तुमचं मन दुखणार आहे फ्रेंड्स. कर्म चांगले करा फ्रेंड्स. गॉसिपिंग करणं खरंच थांबवा. चांगले कर्म करा, चांगलं वागा आणि छान आयुष्य घालवा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक नक्की करा फ्रेंड्स आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा. काही लोक व्हिडिओ पूर्ण बघत नाहीत आणि लाईकसुद्धा करत नाहीत. लाईक करा फ्रेंड्स, त्यामुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळणार आहे. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.